sometimes all it takes to change your future is just one voice your own at english language study center vijayapoor we believe that every voice matters every teacher every student every working professional you all carry a dream within you a dream to speak to express to be heard and to stand with confidence in this world कधी कधी आपलं भविष्य बदलण्यासाठी फक्त एका आवाजाची गरज असते आणि तो आवाज म्हणजे तुमचाच इंग्लिश लँग्वेज स्टडी सेंटर वैजापूर येथे आम्ही मानतो की प्रत्येक आवाज महत्त्वाचा आहे प्रत्येक शिक्षक विद्यार्थी आणि काम करणाऱ्या व्यक्ती प्रत्येकाच्या आत एक स्वप्न आहे बोलण्याचं स्वतःला व्यक्त करण्याचं आणि आत्मविश्वासाने जगासमोर उभा राहण्याचं स्वप्न बट मेनी टाइम्स फियर स्टॉप्स अस फिअर ऑफ मेकिंग मिस्टेक्स Fear of being judged, fear of not being enough. Here we break that fear. We don't just teach English, we build courage. We teach you to speak not just with words but with heart. <laughs> चूक होण्याची भी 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 भीती लोक काय म्हणतील याची भीती पुरेसे नसल्याची भीती परंतु या ठिकाणी आम्ही त्या भीतीची साखळी तोडतो इथे फक्त आम्ही इंग्रजी शिकवत नाही तर धैर्य निर्माण करतो शब्दांनी नव्हे तर मनापासून बोलायला शिकवतो फॉर आर टीचर्स वी हेल्प यू इन्स्पायर विथ कॉन्फिडेन्स फॉर आर स्टुडंट वी हेल्प यू डिस्कवर युअर व्हॉइस अँड बिलीव्ह दॅट यू कॅन अचीव्ह एनिथिंग For our working professionals, we help you rise to new heights because communication is leadership शिक्षकांसाठी आम्ही आत्मविश्वास आणि प्रेरणा देण्याचे सामर्थ्य देतो विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्यांच्या स्वतःचा आवाज शोधायला मदत करतो आणि त्यांना विश्वास देतो की काहीही शक्य आहे आणि उद्योगांसाठी आम्ही संवादातून नेतृत्व उभं करतो कारण संवाद म्हणजे नेतृत्वच आहे आर क्लासेस ऑनलाईन अँड ऑफलाईन आर फिल्ड विथ एनकरेजमेंट आमचे क्लासेस ऑनलाइन आणि आणि प्रेरणा आनंद बदलांनी भरलेले आहेत आशिष सर आणि सीमा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विद्यार्थी वाढ कृपा आणि महत्तेची कहाणी बनतो बिकॉज वेन यू स्पीक इन इंग्लिश विथ कॉन्फिडन्स

तुमचा आवाजच तुमची ताकद बनू द्या तुमचे शब्दच तुमचं भविष्य घडू द्या इंग्लिश लँग्वेज सेंटर वैजापूर Study सेंटर वैजापूर जिथे मन बोलायला शिकतं आणि जीवन हे उजळतं